ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar गिरी श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर मंडळी, आपण गेले दोन चार दिवस झालं प्रेम या विषयावर आपण बोलत आहोत आणि या विषयावर बोलत असताना खूप जणांच्या प्रतिक्रिया येतात. तर आपल्याकडे आज चांगली प म्हणजे चांगली प्रतिक्रिया आहे, वाईट नाही. तर ही सतीश मेहत्रे यांनी कळवले की महाराज, तुमचे मी सर्वच व्हिडिओ पाहत असतो आणि खरंच तुम्ही प्रेमाविषयी जी काही माहिती देता मी वाचली, पाठीमागं मी असे मॅसेजद्वारे तुम्ही दिलेलं माहिती पण वाचली आणि व्हिडिओ पण पाहिले आणि तुमच्या त्या माहितीमुळे, तुमच्या व्हिडिओमुळे आज मी जिवंत आहे. आता जिवंत आहे म्हणजे तर याच्या मागचं कारण काय आहे, तर त्यांनी सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये की मी आत्महत्या करायला निघालो होतो, पण तुमचा एक व्हिडिओ होता म्हणजे की आत्महत्या करण्यापूर्वी मला एकदा कॉल करा. खूप जुना व्हिडिओ आहे म्हणले ते. तर त्यानंतर मी कॉल केला, तुम्ही मला समजावून सांगितलं आणि त्याच्यामुळे मी जिवंत आहे. तर केवळ तुम्ही मला एक प्रेम दाखवलं, एक माया दाखवली, सहानुभूती दाखवली, त्याच्यामुळे मी जिवंत आहे, नाहीतर मी खूप निराश होतो. तर मंडळी, आता यांच्याबद्दल खूप बोलायसारखं खूप लिहिलेलं आहे त्यांनी, पण आता जास्त वेळ नसतो ना आपल्याला. तर हे तुमच्या बाबतीत सुद्धा आहे. आता अनेक जणांना मी निराशापासून, टेन्शनपासून केवळ मी बोलून त्यांना समजावून सांगून व्हिडिओद्वारे, असं मॅसेजद्वारे, ॲडिव्ह मॅसेजद्वारे, अगर इतर गोष्टीद्वारे मी समजावून सांगून त्यांना मी एक आनंद दिला आहे आणि कित्येकांना देत असतो. आता काही लोकांना माझी ते समजा किंमत पण ठेवत नाही, ते माणसं काम सरल्यानंतर ते सोडून देतात विषय, ते असो, त्याचं काय आपल्याला देणे घेणं नाही. पण प्रेम हा असं आहे वेगवेगळा अर्थ काढतात लोक, पण प्रेम तसं नाही. आपल्याकडे कसं एक गाणं होतं ना आपल्याकडे जुना, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. प्रेमावर माणूस जगतो. आजकाल काय झालंय, प्रत्येक घरामध्ये प्रेम मिळत नाही. वडीलधारी मंडळींना घरातील जी लोक असतात, सदस्य असतात, तरुण असतात, ते त्यांना प्रेम देत नाहीत. प्रेम देत नाहीत, त्याच्यामुळं ही जी वयस्कर मंडळी असते ना, खूप निराशेमध्ये असतात. त्यांना जास्त आता अन्नाची एवढं काही नसतं गरज, त्यांना एक मायाचा हात लागतो, प्रेमाचे दोन शब्द लागतात, आपलंसं म्हणणारं कुणीतरी लागतं. आणि नेमकं आपल्याकडून आजकाल होत नाही. बघा तुम्ही तुमच्या घरामध्ये, आता प्रत्येकाच्या घरात असं असं नाही, पण बऱ्याच जणांच्या आहे की ही प्रेम नावाची जी गोष्ट आहे ना, ही फार गरजेची हो जगण्यासाठी. माणसाला पैसा अडका अगर इतर जरी सुखसुविधा असल्या तरी प्रेम जर नाही भेटलं, समाधान जर नाही भेटलं तर माणूस निराशेमध्ये जातो आणि त्याला अनेक आजार जडतात. त्यात पहिला आजार म्हणजे मानसिक आजार, मनोरुग्ण, मनोरुग्ण होतो तो. आणि मनोरुग्ण झाल्यानंतर त्याचं जर नाही व्यवस्थित त्याला ना प्रेम नाहीच भेटत गेलं तर तो वेडा होतो, वेडा. खोटं नाही सांगत मी, बघा केवळ घरातील अथवा बाहेर बाह्य याच्यातून त्यांना एक सहारा, माया, प्रेमाचे दोन शब्द नाही भेटल्यामुळे माणूस एवढा बिघडू शकतो. कारण मनुष्य म्हटलं की तिथे प्रेम आलंच पाहिजे, कारण आपलंसं कुणीतरी म्हणणारं असलंच पाहिजे. हं? आणि आपुलकी ही असलीच पाहिजे. मी काय करतो नेमकं, तुम्ही जी लोकं आहेत त्यांना मी फक्त बोलतो ना, तुम्हाला मायेनं बोलतो, प्रेमानं बोलतो. केवळ याच्यावर सुद्धा बरेच जणांचं केवळ मी चांगलं तुमच्याशी बोलतो याच्यामुळे एक मला नियमितपणे काही फोन करतात, मेसेज करतात. काही अशा आहेत ना की मला जर नाही त्यांनी बोललं तर त्यांना कसं तरी वाटतं की आपलं काहीतरी चुकलंय, काहीतरी चुकाचूक झाली. अगर मी नाही मेसेज केला तर ते सुद्धा विचारतात, काय महाराज काही आजारीत का तुम्ही?
मॅसेज आला नाही तुमचा आज सकाळचा. काही जणांना सवय लागलेली. मी काय करतो, मी फक्त आपुलकी दाखवतो, दोन प्रेमाचे शब्द बोलतो. कशेत का, काय खाल्लं का, पिल्लं का, काळजी घ्या, आरोग्याची काळजी घ्या. हे शब्द, मी तर काय दूरचा माणूस आहे, पण या शब्दावर सुद्धा बरेच जण समाधानी आहेत. हे अनुभव आहे माझा. कारण कसं असतं, आपण ज्यावेळेस घरामध्ये जगतो, निराशेमध्ये असतो आणि प्रत्येकजण चिडाचिड या ह्या गोष्टीवर काही ना काही मानसिक ताण, घरातील टेन्शन अशा गोष्टी अनेक असतात ना. त्या म्हणजे त्या ह्याच्यातून कुठंतरी एक मायेनं बोलणारं, आपल्याविषयी आदर करणारं कुणीतरी लागतं. हे चाललेलंच आहे रडगाणं आपलं संसारातलं. रडगाणं कधी थांबत नाही, पण रडगाण्यातून कुठेतरी एक आनंद भेटणारं. बघा तुम्ही, आपल्याला कुणीतरी मायेनं तुमची काळजीनं विचारलं, जेवण केलं का हो तुम्ही, तर काहीतरी वाटलं तर कसं एक आतलं मन एक आनंदी होतं. आपली विचारपूस केली तर आपल्याला किती बरं वाटतं. आता काही लोकांना ही विचारपूस काय उगाच खरखरी लावते असं बी वाटू शकतं. आणि ही असे जे लाग वाटणारे लोक असतात ना, ते मानसिक तणावाखाली, वेगळ्याच तणावाखाली असतात, वेगळ्याच टेन्शनमध्ये असतात ते, त्यांना चिडचिडपणा होतो. तर ही एक अनुभव सांगतो तुम्हाला. आपल्याकडे एक तुम्ही पाहिलेत ते, मी म्हणत नाही का, शंभर वर्ष झालेत त्यांना, शंभर वर्ष होऊन गेले, त्यांचा शंभरावा वाढदिवस झाला, ते बाबा, आम्ही त्यांना बाप्पा म्हणत असतो. आज त्या बाप्पाच्या घरी जवळजवळ एक दोन वर्षापासून, त्याच्या आधीपासून बी, पण मला दोन तीन वर्षापासून थोडंसं माहीत आहे की घरामध्ये आता त्यांचं वयस्कर असल्यामुळे आता नातरुंड वगैरे पतरुंड आलेले, तर आता बाप्पाला काय वाटायचं की आता मी जसं पहिलं हे केले तसं आता ह्यांनी ऐकावं. आता हे आधुनिक मुलं आहेत, तेवढे विचार वगैरे होत नाही तेवढा. मग ही बाप्पाला गोष्ट लागायली, मनाला लागायली आणि ही गोष्ट मी ओळखली, दोन तीन वर्षापासून ओळखली. आता माझ्या माहितीतून बाप्पा माझ्याकडे सलग म्हणजे आरतीला वगैरे नियमितपणे माझ्याकडे येतात, जवळ चार चार पाच वर्ष होईल.
तर ह्या निरशात एवढे असतात ना, टेन्शनमध्ये असायचे. पण मी काय करतो आणि केवळ माझ्याकडे येतात का माहिती आहे का, मी फक्त त्यांना प्रेमानं बोलतो, त्यांची हशी मजाक करतो थोडीफार, आणि केवळ त्यांना सांगत बी असतो की बाप्पा मी तुम्हाला बरं वाटावं म्हणून करतो बरं का. त्यांना हसवण्याचा प्रयत्न करतो कधी कधी, कारण ते एक मानसिक तणावामध्ये आहेत. मग त्यांना ही मी जी करतो, मी प्रेमाचे दोन शब्द बोलतो, त्या गोष्टीमुळे बाप्पा आज पाच वर्षापासून माझ्याकडे येतात बी आणि त्यांना माझ्याकडे आलं की बरं वाटतं, हे तेच म्हणतात मला. हं? काय करतो आता, ती वयस्कर आहेत एवढे, मी त्यांना फक्त मायानं बोलतो, म्हणजे एवढं बोलणं बी नसतं आमचं. फक्त काय, रस्त्याने येताना जाताना तर मी अगोदर जातो, लवकर मी जातो मंदिरात, ती पाठीमागून येतात, तोपर्यंत माझी पूजा वगैरे झालेली असते आणि त्यानंतर येतात. मग ती त्यांचे झाले की पुन्हा आरतीला ते येतात, आरतीच्या टायमापर्यंत येतात ते माझ्यापाशी. मग आरती वगैरे केले की आम्ही जप घेतो, मग जप गेल्यानंतर आमचं तिथून पुढे बोलणं चालू होतं. त्या अगोदर आमचं बोलणं काहीच नसतं. आणि बोलणं ते जप वगैरे बोलणं चालू झालं की मग गावाकडे येताना मग चालू असतं हसा मजाक, काहीतरी विनोद करणं मी करत असतो काही. कारण का करतो मी त्यांच्याबरोबर, ते काय माझ्या वयाचे आहेत का? नाही वयाचे, तेवढे ती वयस्कर आहेत खूप. की केवळ त्यांना त्यांच्या जी प्रापंचिक जीवन आहे, त्यांचं घरातलं जे जीवन आहे त्याच्यातून थोडंसं बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो मी, जेणेकरून त्यांना कुठेतरी एक घरातले विचार आहेत, नकारात्मक विचार आहेत, ते दूर व्हावे आणि त्यांना कुठेतरी आनंद भेटावा, तेवढंच त्यांना बरं वाटेल म्हणून मी करतो. म्हणून काय असतं की समजा आपल्याला कुणीतरी विचारणारं, चांगलं बोलणारं हे असावंच लागतं आणि मी तेच काम करतो. बऱ्याच जणाला काय, आता मी काय सगळ्यांनाच पूजाचं वेगळं सगळं बोलतो, मी फक्त बोलतोय तुम्हाला. बऱ्याच जणांना मी बोलूनच बोलून फक्त मी मानसिक बळ देतो, एक आत्मविश्वास देतो. माझं काम काही, मी आत्मविश्वास देतो, मी एक आपुलकी दाखवतो, जेणेकरून तुम्ही तुमच्या मानसिक तणावातून थोडीशी बाहेर यावा. कधी तुम्ही मला तर सगळ्यांना मी तर फोन कधी करू शकत नाही, मला वेळ बी नसतो तेवढा. फक्त तुमचे कधी फोन आले मला वेळ असला की मी बोलतो, दोन गोष्टी बोलतो, तेवढं बरं वाटतं तुम्हाला. आता बऱ्याच जणांना आमच्याकडे येतात त्यांना होते का सारखं महाराज फोनवरच होते, पण फोनवर काय करतो मी, त्यांना एक सहानुभूती दाखवतो, आपुलकी दाखवतो, मायेनं बोलतो. मग त्यात वयस्कर आहेत, काही मुलाचे तारुण्यातले आहेत, पण प्रत्येक कितीही वय असलं काही असलं तरी प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या तणावामध्ये आहे. हे आजकाल जास्त वाढले. आजकाल काय झालं, माणूस आपल्या ह्या मोबाईलमुळे जवळचा लांब चाललाय, म्हणजे जवळ आता कुणाला फक्त मोबाईलशीच कॉन्टॅक्ट राहायला लागलं. हे नाते गोते काही नाही. आता घरामध्ये बी काय होतं, घरामध्ये दोन चार माणसं असले किंवा दोन तीन बी असले तरी काय, प्रत्येक जण आपला आपला मोबाईल घेऊन बसतो. ते तिकडे तिकडे बसतं, ही इकडे खुर्चीवर बसतं, एक खाली बसतं आणि ते चालू असतं. अरे तुम्ही जवळ आलात तर थोडंसं बाजूला ठेवून चर्चा करा ना, बोला ना. ठीक आहे, एकटे असताना तुम्ही मोबाईल घेऊन चाळे करायला काय अडचण नाही, पण घरामध्ये माणूस असताना जर मोबाईलच्याच यंत्राच्याच मागं लागलात, चाळे करीत बसलात, ते रील्स पाहत बसलात, काही पाहत बसलात, ही माणूस माणसापाशी जवळ असून लांब येतो. याच्यामुळे सुसंवाद होत नाही आणि ह्याच्यामुळे आनंद नाही तो. त्या रील्समध्ये आनंद काय आहे? हे आनंद आपले जवळ माणसं असून बी आपण घेत नाहीत. आणि ही प्रेम भावना जी आहे ना ती राहिलीच नाही. पण लक्षात घ्या, तुम्ही जर असेच वरचीवर जर करायलात ना तर एक दिवशी तुम्ही मनोरुग्ण होणार, मनोरुग्ण मनोरुग्ण हा वेडे होणार, वेडे. वरून बघितलं तर लोकांना कळणार पण नाही की तुम्ही वेडेत का शहाणीत म्हणून, पण तुम्ही आतली आत जळणार, आतली आत जळणार. हम्म तुमच्याकडे जर प्रेम भावना, कुणाला प्रेम द्यायचं नाही, कुणाचं घ्यायचं बी नाही, तुम्ही तुमचं स्वतंत्रच तुमच्या विचारातच गर्क असाल तर तुम्ही एके दिवशी मानसिक आजारामध्ये जाणार, मनोरुग्ण होणार आणि त्याच्या पुढच्या टेपमध्ये आमच्या गावरान भाषेमध्ये तुम्ही येडे होणार, येडे. हम्म आणि मानसिक रुग्ण झालं म्हणजे त्याला काही ना काही आजार असल्यानं वाटतं. माझं डोकं दुखतंय, माझं कुबडच दुखतंय, माझं मानकडच दुखतंय, माझं कंबरडच दुखतंय, माझे पायच दुखतेत, माझे पायच सुजलेत, असंच झालंय, तसंच झालंय, हे चालू होतं. पण वास्तविक तसं शरीरात काहीच झालं नाही, फक्त शरीर तसं काम करतं. कारण तुम्ही आनंदी नाहीत, तुम्ही फ्रेश नाहीत, याच्यामुळं हे शरीर तसं काम करतं. तुम्ही आनंदी, फ्रेश, सगळं व्यवस्थित, तुम्ही प्रेम द्या आणि प्रेम घ्या. आपण दिलं तर मिळेल. हं?
तुम्ही आपलं आपलं बघता आणि तुम्हाला वाटतंय की आपल्याकडे खूप काही पैसा आहे, खूप काही आहे, त्यांना नाही भेटत, तुम्हाला क्षणिक आनंद येतो. याची माणूस म्हटल्यानंतर एकामेकांना सुसंवाद ह्या गोष्टी असल्याच पाहिजेत, असल्याच पाहिजेत. एवढं दूर जाऊ नका, जवळ जग आणलंय. ते कोण अंबानी म्हणत होते कर दो मुट्ठी में जग काहीतरी, त्यांनी मुठ्ठीत केलंय मोबाईलच्या रूपाने, परंतु जवळची माणसं दूर चाललीत हो, दूर चालली, दूर. आपली म्हणणारी माणसं दूर चालली या गोष्टीमुळे. हं? आणि त्याचा जरा बारकाईने विचार करा. प्रेमावर माणूस जगतो, लक्षात घ्या. प्रेम असलंच पाहिजे, मायेची माणसं असलीच पाहिजे. हं? तुम्हाला एक वेळचं खायला नाही नाही भेटलं तरी चालेल, माणूस उपाशी राहिल्यानं मरत नाही. पण प्रेम जर नाही भेटलं तर माणूस झुरून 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 मरतो. हम्म प्रत्येक जीवाला प्रेमाची गरज आहे, मायेची गरज आहे, आपलेपणाची गरज आहे. ही जरी तुम्हाला असं माझं बोलणं पांचटपणाचं वाटत असलं तरी ही सत्य आहे. कारण मी जी काय काम करतो ती केवळ त्याच ह्याच्यावर गोष्टीवर हे माणसं जोडलेले आहेत आणि त्या आधारावर माणसं त्यांच्या निराशातून ते जरा बाजूला सरकले, ते आनंदी झालेत आणि आनंदी होत आहेत. हं? थोडं बारकाईने विचार करा, आपण कुठं चुकतोय ते. हं. आता सगळं काय महाराज म्हटलं की मंत्र आणि देवदेव तर असतं, चालत असतं, पण देवदेवाच्या पलीकडे पण ह्या गोष्टी आहेत. हं? मंत्रजप करायला सांगतो, पूजा करायला सांगतो, ही जरी असल्या सगळे बाकीचे उपाय काय, आता तुम्हाला हे आजार आहे अमुक आहे म्हणलं तर तुम्हाला औषध उपचारानं नाहीच होत ते आजार काही बरं आहे, त्याला प्रेमानंच बरे होतात. औषध उपचाराच्या पलीकडे गोष्टी आहेत. ही प्रेम ही एक औषध आहे तुमच्या बऱ्याच आजारावर. म्हणून प्रेमानं वागा, प्रेमानं राहा, प्रेम द्या, प्रेम घ्या. एकामेकांना आपले नाते गोते, घरातील वडीलधारी मंडळींना प्रेमानं बोला. हम्म घरात खूप मंडळी असतात, लहान लेकरं असो कुणी, एकामेकांना प्रेमानं राहा. कारण एकदा मेलन गेलं काही नाही हो. पुन्हा एखादा आपण प्रेम नाही दिल्यामुळे माणूस म मरतो, निराशामध्ये मरतो आणि पुन्हा आपल्याला वाटतं पुन्हा काही गेलेच काही नसते उपयोग, पुन्हा काय गेलं न गेलं. हं?
कित्येक जण लोक घरच्या माणसाने, वडीलधारी मंडळींनी तुम्हाला शिकवले, मोठं केले, पैसा आहे तुमच्याकडे, नोकऱ्यात, बिझनेसमॅन आहेत, कुणी काय झालंय, आणि तुमच्याकडे तुमच्याकडे वेळ नाही त्यांच्याकडे चार गोष्टी प्रेमाच्या बोलायला. दोन शब्द बी नाहीत हो, चार नाही, दोन शब्द सुद्धा नाहीत प्रेमानं बोलायला त्यांना. त्यांना काय हवंय आता? काही नकोय तुमच्याकडून, फक्त त्यांना अपेक्षा आहे प्रेमानं तुम्ही बोलावं, मायेनं बोलावं. त्याच्यावर त्यांचा जीव आहे, त्याच्यावर त्यांचं शरीर चालणार आहे, हे लक्षात घ्या. हं? मी बोलतोय म्हणजे काही नाही, मी अनुभवातून बोलतोय, मी करतो तसं, मी उगाच बोलत नसतो काही, कारण मला काही अनुभवच असतात आणि अनुभवाशिवाय मी बोलत नाही. कारण म्हणून तर मी साध्या सिंपल भाषेमध्ये बोलतो. मी किचकट भाषा, शुद्ध भाषा एवढं काही वापरत नाही. जे आहे, जे मला जमतं तेच बोलत असतो सहजरित्या. स्टँडर्ड भाषा वापरायची नाही, कारण माझे जी माणसं आहेत ते सर्वसामान्य माणसं आहेत, त्यांच्या भाषेमध्येच मला बोलावं लागतं. हं? तसा काही अनपढ वगैरे काही समजू नका मला. हं. मी फक्त जी जी चलती आपली भाषा त्या भाषेमध्ये समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. आता तुम्हाला समजत असेल तर समजून घ्या, नसता नका घेऊ. पण एवढंच जाता जाता सांगतो तुम्हाला की तुम्ही घरातल्या इतर प्रेमानं राहा, प्रेम द्या, प्रेम घ्या. हं? दिलं तर भेटेल, नाही दिलं तर डोंबलं काय भेटणार आहे तुम्हाला? काहीच नाही भेटणार आणि असंच जाणार निराशाच्या छायेत. त्यापेक्षा आजच माझं ऐका आणि प्रेम द्या, प्रेम घ्या, एवढाच मी संदेश देतोय तुम्हाला. तर असो, याबरोबरच आजचा हा आपला कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.